जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. पवार साहेब अलीकडे एका कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट राहुल मखरे आणि काही लोकांचा राष्ट्रवादी शरद पवार गट या गटामध्ये प्रवेश होता अधिकृत, आणि त्या प्रवेशादरम्यान एक वाक्य बोलले की कोरेगाव भीमा आयोगापुढे जेव्हा माझी साक्ष झाली तेव्हा काही लोकांनी माझ्या तोंडून काही वदवून घेण्याचा प्रयत्न केला. काय वदवून घेण्याचा प्रयत्न केला, कोणी तो प्रयत्न केला याच्याबद्दल त्यांनी मौन धरलं. हे पवार साहेबांची स्टाईल आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पवार साहेबांबद्दल बोलायचं झालं तर मला खूप आश्चर्य वाटतं ह्या व्यक्तीचं की एक जे त्यांनी मूर्खांची जमात या महाराष्ट्रामध्ये जमा केलेली आहे, मूर्खांची जमात, जे आंधळेपणे पवार साहेब जे बोलतात त्या गोष्टींवर विश्वास ठेवतात, कुठलंही क्रॉस व्हेरिफिकेशन करत नाहीत. पवार साहेब काय बोललेले आहेत त्याला काही आधार आहे का, ते जे बोललेले आहेत त्याच्या विरोधात किंवा त्याच्या आधी ते त्याच विषयावर काही वेगळं बोलले होते का? ज्या पद्धतीनं, ज्या ताकदीनं पवार साहेब घुमजाव करतात, अलीकडे नामांतरणासाठी मराठवाडा विद्यापीठाचं जे नामविस्तार झाला त्याचा मला पश्चाताप आहे, हे वाक्य पवार साहेब बोलले. मानवी विष्ठा खाऊन गप्प बसलेली ही जी आमची आजची मराठी पत्रकारिता आहे, मानवी विष्ठा खाऊन, या पत्रकारितेने हे वाक्य जर का दुसऱ्या कोणाच्या तोंडून आलं असतं आणि अशा आशयाचं वाक्य, आजूबाजूच्या आशयाचं वाक्य भिडे गुरुजींच्या तोंडातून आलं असतं तर जो आकांत तांडव केला असता, जो विधवा विलाप केला असता, ज्या बांगड्या फोडल्या असत्या. म्हणजे प्रणिती शिंदे म्हणतायत की बाबा जर का महाराष्ट्रामध्ये दंगली घडतायत तर घडू द्या, लोकांना त्यांचा राग काढू द्या, हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. तरी सुद्धा हे वाक्य मराठी मीडियाला कधी वादग्रस्त वाटत नाहीत. त्याची नेमकी कारणं काय आहेत, असं कुठला डोस त्यांना भेटतो? हे मराठी पत्रकारिता, मराठी प्रसारमाध्यमं आणि ही मूर्खांची जमात जी जमा करून ठेवलेली आहे की जे आमच्या पवार साहेबांच्या विरोधात काही बोललं तर खबरदारवाली ही जी जमात आहे, त्यांना प्रश्नांची उत्तरं आहेत का हो त्यांच्याकडे? म्हणजे एक समजा साधा प्रश्न मी विचारतो की कोरेगाव भीमाच्या आयोगापुढे पवार साहेबांनी घुमजाव का केला? बाहेर आल्यानंतर आपण जे छाती ठोकपणे छाती पुढे करून आपण जी नावं घेतो, भिडे गुरुजी असो, मिलिंद एकबोटे असो, ही नावं आपण राजरोज घेतली, आपण लोकांना सांगितलं की बाबा तिथले जे दंगल झाली ते हिंदुत्ववादी तत्वांनी केली, आणि ह्या ज्या तमाम गोष्टी आपण बिना पुराव्याच्या बिना बुडाच्या बाहेर बोंबलत सुटतो. आयोगापुढे आपली भिगीबिल्ली का होते? आयोगापुढे आपण घुमजाव का करतो? हा घुमजाव आजचा आहे का? कित्येकदा कित्येक वेळा पवार साहेबांनी एक बोललेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्याच विरोधात विरोधाभासी कृत्य केलेलं आहे. सावरकरांबद्दल एकदम जिव्हाळ्यानं प्रेमानं बोलणारे पवार साहेब कोण बघितलेत का? त्यांचा एक जुना व्हिडिओ आहे, सावरकरांबद्दल अतीव प्रेमानं आपल्याला पवार साहेब बोलताना दिसतात. आज त्या सावरकरांबद्दल त्याच पवार साहेबांचं काय मत आहे? शिवसमर्थ भेटीची नेहमी उचकी लागते पवार साहेबांना. छत्रपती शिवाजी महाराजांनी समर्थ रामदास स्वामी यांची कधी भेटच झाली नाही, हा साक्षात्कार झालेले आमचे पवार साहेब यांनी स्वतः शिवसमर्थ भेटीच्या एका पुतळ्याचं चाफळ येथे उद्घाटन केलं आहे. तिथे ठळक अक्षरात शरदचंद्र पवार साहेब लिहिलेलं आहे.
ठीक आहे, तेव्हा मला माहिती नव्हतं, आज मला त्याबद्दल माहिती झालं. हे जे आपलं नेहमीचं एक गोंडस उत्तर असतं की तेव्हा मला इतिहासाबद्दल माहिती नव्हतं, आज मला हा इतिहास समजला. आज जो तुम्हाला हा इतिहास समजला, काही त्याच्यासाठी शास्त्रीय पुरावे तुमच्याकडे तुम्ही काही सादर केलेत की बाबा मला अमुक एका गॅजेटमध्ये, मला अमुक एका इतिहास तज्ज्ञाच्याद्वारे किंवा तमुक एका माहितीच्या आधारे हे समजलं की बाबा ही भेट खोटी होती, असा काही तुम्ही पुरावा सादर केला. काळानुरूप स्वतःची वाक्य बदलणारे पवार साहेब कोर्टामध्ये आयोगापुढे काय बोलतात, आयोगापुढे त्यांनी त्यांना कुठल्या पद्धतीचे प्रश्न विचारले गेले आणि ते का विचारले गेले, ते का विचारले गेलेत? कारण की ज्या लोकांना तुमच्या सरकारमध्ये पकडलं गेलं, आर आर आबा जेव्हा गृहमंत्री होते महाराष्ट्राचे आणि त्यांनी ज्या लोकांना यू ए पी ए अंतर्गत म्हणू नका किंवा नक्षलवाद विरोधी किंवा बंदी आलेल्या माओवादी संघटनेसोबत जुळलेल्या लोकांना पकडलं, त्या लोकांना तुम्ही तुम्हीच स्वतः कोरेगाव भीमाच्या दंगलीनंतर विद्वान म्हणून संबोधता आणि विद्वान म्हणून संबोधता म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारला जातोय जो की ॲडव्होकेट प्रदीप गावडेंनी तुम्हाला विचारला. कुठले प्रश्न विचारले आणि त्याच्यावर पवार साहेबांची काय उत्तर होती आपण बघणार आहोत. त्या तमाम पवार भक्तांना भक्तांनी ह्या गोष्टीवर खूप विचार केला पाहिजे की आपण खरोखर काय करतोय आणि कशासाठी करतोय. बाहेर आपण ज्या पद्धतीने समाजामध्ये विष कालवण्याचं काम करतोय, ज्यामुळे आजही भिडे गुरुजींना त्रास होतोय, आजही भिडे गुरुजींच्या विरोधात तुम्ही जी ताकद उभी केलेली आहे, शक्ती, न्यूसन्स पॉवर ज्याला म्हणू, ताकद म्हटल्यापेक्षा जे उपद्रव मूल्य तुम्ही उभं केलेलं आहे, मुठभर लोक आहेत पण ठाठा बोंबलत फिरतात, त्यामुळे असा त्यांचा आवाज मोठा वाटतो आणि तो मोठा आवाज वाटल्यामुळे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे का शिवतपस्व्याच्या आपण काय जीव घेऊन मागं लागलेलो आहे राशन पाणी घेऊन, हे आपल्याला समजायला पाहिजे. काय पुरावा आहे तुमच्याकडे गुरुजींच्या विरोधामध्ये? जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला जातो, बाहेर तुम्ही इतकं बोंबलत सुटता आणि आतमध्ये आयोगापुढे, न्यायाधीशांपुढे तुमची बोबडी का वळते? तुम्हाला जे विद्वान बाहेर वाटायला लागतात त्यांची तुम्ही साधी ओळखही आयोगापुढे दाखवत नाहीत. मला कल्पना नाही, मला माहीत नाही, हे तुमची उत्तर असतात. प्रदीप गावडेंनी तो कागदच प्रकाशित केला की कुठली प्रश्न त्यांनी विचारली आणि त्याच्यावर पवार साहेबांची काय उत्तर होती. बाहेर पवार साहेबांचे वक्तव्य ऐकून त्यांच्या चेल्या चपाट्यांनी आणि चमच्यांनी जी वातावरण निर्मिती केलेली आहे, आयोगापुढे पवार साहेब काय बोललेले आहेत हे आपण बघणं खूप गरजेचं आहे. ते तर पहिला प्रश्न जो त्यांना विचारला गेला आहे ते आपण बघू. ते ते इंग्रजीमध्ये दिलेलं आहे, मी तुम्हाला ते मराठीमध्ये ट्रान्सलेट करून सांगतो. बऱ्याच लोकांना इंग्रजी खूप चांगलं जमतं, समजतं, त्यांच्यासाठी सुद्धा आणि ज्यांना समजत नाही त्यांच्यासाठी सुद्धा. Cross examination by Mister Pradeep Gawde for Sagar Shinde and Vivek Vichar Manch. तर पहिला प्रश्न आहे, Did you have knowledge that one of the Kabir Kala Manch, who is the frontal organization of C P I Maoist, which is banned, was also one of the organizers of Elgar Parishad? याचाच अर्थ असा आहे की एल्गार परिषदेचे जे आयोजक होते त्या आयोजकांमधले एक कबीर कला मंच सुद्धा होते, जे की सी पी आय माविस्ट ह्या गटाचे होते, जे की ज्या ग ज्या गटावर बंदी आणलेली आहे सरकारने त्या गटाचे हे कबीर कला मंच त्या गटाशी जुळलेली आहे आणि ते one of the organization organizers म्हणजे जे ऑर्गनायझर्स होते सगळे त्याच्यापैकी एक ऑर्गनायझर होतं कबीर कला मंच. याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? हा प्रश्न पवार साहेबांना काय विचारला गेला? त्यांच्यावर ज्याही कारवाई झालेल्या आहेत कबीर कला मंचावर ते भाजप सरकारच्या काळामधले नाही, तर ते पवार साहेबांच्याच कारकिर्दीतले आहेत, आर आर आबांनी केलेल्या. म्हणजे तेव्हा ते नक्सल होते आणि आज ते विचारवंत झालेत, हा जो विरोधाभास आहे याच्यासाठी हा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर ह्या प्रश्नावर पवार साहेबांचं उत्तर जे आहे ते खूप मोठं आहे. त्यांनी खूप मोठं उत्तर त्याच्यावर दिलं आणि त्यांनी ते उत्तर दिलं आहे I do not know.
चला, दुसरा प्रश्न त्यांना काय विचारला गेलेला आहे? Will it be correct to say that the cause of the riots which took place on first January two thousand eighteen at Koregaon Bhima was due to the display of board near the Samadhi Sthal of Chhatrapati Sambhaji Maharaj at the entrance of Gram Panchayat? ग्रामपंचायतच्या प्रवेशद्वारावर एक फलक लावलेलं होतं. आपल्या महाराष्ट्रातल्या बहुतांश लोकांना ह्या गोष्टीची कल्पना नाही आहे. भिडे गुरुजी आले, त्यांनी दगडफेक केली, मिलिंद एकबोटे आले, त्यांनी दगडफेक केली आणि त्यांनी दंगल भडकवली. बस एवढंच काय ते प्रसारमाध्यमांनी वारंवार वारंवार तुम्हाला सांगितलेलं आहे. कुठला फलक, त्या फलकावर काय लिहिलं होतं, तो फलक बघून कोणाला जीवावर आली, कोणी तिथे जाऊन तोडफोड केली, काहीतरी आपल्याला त्याची कल्पना आहे का? कुठला आक्षेपार्ह अपमानजनक मजकूर, मराठा समाजाच्या विरोधात द्वेष पसरवणारा मजकूर कोणी लिहिला होता, काय लिहिला होता, कुठे लिहिला होता, याच्याबद्दल आम्हाला काळीचीही माहिती नाही. बस आम्हाला ठ्या ठ्या बोंबलत फिरायचं आहे. भिडे गुरुजी मिलिंद एकबोटे, भिडे गुरुजी मिलिंद एकबोटे. तिथे कुठली लोकं गेली, कुठल्या लोकांनी तिथे आवाज उठवला, ग्रामपंचायतमध्ये काय खळबळ माजली, ग्रामपंचायतकडून कुठल्या पद्धतीचे अर्ज गेलेले आहेत, कोणाला गेलेले आहेत, त्याच्यावर पोलिसांनी काय कारवाई केलेली आहे, काही माहित नाही आम्हाला. बस फक्त आम्हाला बोंबलायचं आहे, कारण काय तर बारामतीतून आदेश आलेला आहे. तर ह्या प्रश्नावर पवार साहेबांचं उत्तर खूप छान आहे. ते म्हणतात, I am not aware, however, which I learned after the incident first January two thousand eighteen that there were some right wing person who were trying to create tense atmosphere in Vadhu Budruk. Pawar साहेब म्हणतात की मी ऐकलंय, ही माझी ऐकीव माहिती आहे, पुरावा आहे का? नाही. मी असं ऐकलंय, मला माहिती आहे, मला समजलं की बाबा काही उजव्या विचारसरणीची लोक, राईट विंगर्स, वडू बुद्रुकमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत. पुरावा नाही, ऐकलंय, मला अशी माहिती मिळाली. हा हे उत्तर कुठं चालू आहे? हे न्यायालयामध्ये, आयोगासमोर बोलतात, हे न्यायाधीशांसमोर बोलतात, हा ऐकीव माहितीच्या आधारे. चला आता पुढे जाऊ आपण. तिसरा प्रश्न त्यांना विचारला गेला, Are you aware that the person by name Kiran Shinde who happen to one of the organizer of Elgar Parishad was also instrumental in displaying the objectionable flex board at Vadhu Budruk which caused tension in village? Kiran Shinde नावाचा हा व्यक्ती ज्याच्यावर आरोप आहे, आणि कसल्या पद्धतीचा आरोप आहे की त्याने ज्या एल्गार परिषदेचा जो आयोजक होता आणि त्याने वढू बुद्रुक येथे वादग्रस्त फलक लावला होता, ज्यामुळे गावात तणाव निर्माण झाला. आता बघा, याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? तर त्याच्यावर पवार साहेब म्हणतात की मला माहिती नाही, I don't know. तेच त्यांचं कॉमन उत्तर. काय आहे कोरेगाव भीमाची पार्श्वभूमी? किरण शिंदे नावाचा व्यक्ती आयोजक आहे, कला कबीर कला मंच आयोजक आहे, संभाजी ब्रिगेड आयोजक आहे, आणि हे सगळे जे म्हणजे त्याच्यामध्ये बी जी कोळसे पाटील सारखे लोक असोत, प्रकाश आंबेडकर होते, त्यामध्ये बरीचशी लोकं होती, जिग्नेश मेवानी होता, उमर खालिद होता. आणि उमर खालिद म्हणतो की अब जंग रास्ते पे होगी. आदल्या दिवशी लोकांना इन्स्टिगेट केल्या जाते, दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीचा फलक तिथं जातो, म्हणजे आदल्या दिवशीच तिथे एक फलक लावला जातो, त्या फलकवरून वातावरण निर्मिती होते. हे एक जाणीवपूर्वक केलेला कट आहे एल्गार परिषद, एल्गार परिषदेचे ऑर्गनायझर्स, त्याचे आयोजक यांच्याद्वारे.
आणि आज आपण कोणाला वाचवायचा प्रयत्न करतोय, कशा पद्धतीने हे क्रॉस व्हेरिफिकेशन होतं याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? तर प्रत्येक गोष्टीबद्दल मला मला किरण शिंदे माहीत नाही कोण आहे, मला कुठल्या पद्धतीचा फलक लावलेला होता याच्याबद्दल माहिती नाही, मला कबीर कला मंचबद्दल माहिती नाही, मला जेही लोक तिथं पकडले गेलीत, जेही लोक आज तिथे हे आहेत, त्याचे आरोपी आहेत, त्यांच्याबद्दल मला काही माहिती नाही. किती सोपं असतं बघा, प्रसारमाध्यमं विकत घ्यायची, मूर्खांची फौज उभी करायची, त्यांना दानापाणी द्यायचं आणि वाटेल तसं समाजात पेरायचं आणि वाटेल तसा तणाव निर्माण करायचा आणि वाटेल तसं एकामेकाची टाळकी फोडून घ्यायची. माझ्या ह्या प्रश्नांची उत्तरं कोणाकडे आहेत का? की आज रोजी हे जेवढीही लोक अरेस्टेड आहेत, जेवढेही लोकांना अटक केल्या गेलेले आहेत, ह्या अटक भाजपाच्या काळामध्ये झालेल्या नाहीत. म्हणजे हे लोक आजही मोकाट होती दोन हजार अठराला. ठीक आहे, मी त्याला तर भाजप सरकारचं अपयश म्हणतो की भाजप सरकारला आर आर आबांप्रमाणे नक्षलवाद्यांवर नकेल कसता आली नाही. ज्या पद्धतीने ह्या लोकांनी एल्गार परिषद ऑर्गनाईज केली त्याला विरोध करणारे मिलिंद एकबोटे यांनाच पकडून दीड महिना आतमध्ये ठेवण्यात आलं जेलमध्ये. तुम्ही विरोधच कसा काय केला? अरे एवढी मोठी दंगल झाली. हे सरकारचं दोन हजार अठराचं अपयश मी मानतो आणि हे मोकळ्या मनाने मी मानतो आणि मी याच्यासाठी कायमस्वरूपी यांना दोषी ठरवणार. आर आर आबांसारखी यांच्यामध्ये क्षमता नव्हती हे तेवढंच खरं आहे, तेवढंच निश्चित आहे. पण त्या आर आर आबांची प्रतारणा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कशा पद्धतीने करतोय, सामनामधून उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत कशा पद्धतीने ह्या लोकांना विद्वान क्रांतिकारी म्हणून लिहितात, ज्या लोकांच्या विरोधामध्ये शिवसेना सुरू झाली होती, कृष्णा देसाईचं शिवसेनेनं काय केलं सगळ्यांना माहिती आहे. आज रोजी आपण त्यांचीच तळी उचलतोय, त्यांचे झेंडे घेऊन नाचतोय. खरोखर आपण आपली तत्व सांभाळलेली आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हे माओवादी, हे नक्सल, हे कम्युनिस्ट, हे डावे हे सर्वात जास्त धोकादायक आहेत आपल्या समाजाला. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की राष्ट्रवादी सत्तेत असताना त्यांचं वैर जे आहे, त्यांचं वैर जे आहे ते राष्ट्रवादीसोबत होतं, शरद पवार गटासोबत. आज शरद पवार गट बाहेर आहे सत्तेच्या, म्हणून आज त्यांच्याशी साथमिळवणी करून त्यांनाच सोबत घेऊन त्यांच्याच संगमतानं सत्ता स्थापन करण्यासाठी परत ही कटकारस्थानं सुरू झालेली आहेत. भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस हे शरद पवार गट जरी सत्तेत आला तरीही या माओवाद्यांची, ह्या डाव्यांची ही जी चळवळ आहे ही काही थांबणार नाही. हे परत त्यांच्यावरही उलटतील आणि त्याच्यात बळी जाईल तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांचा. आज हे कम्युनिझम आंबेडकरवादाच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्याच्या मार्गानं समाजामध्ये घुसून समाजामध्ये धार्मिक जातीय तेढ निर्माण करत आहे. त्याचे खूप सारे लोक शिकार झालेली आहेत, खूप जास्त ब्रेनवॉश झालेला आहे, खूप जास्त लोकांना स्वधर्माबद्दल तिरस्कार निर्माण झालेला आहे. तरुणांमध्ये स्वधर्माबद्दल, प्रस्थापितांबद्दल आणि ब्राह्मणवादाच्या नावाखाली स्वतःच्या राष्ट्राबद्दल आणि राष्ट्राच्या तत्वांबद्दलच त्यांच्या मनामध्ये द्वेष निर्माण केलेला आहे. ही सत्ताच त्यांना उलथून टाकायची आहे आणि त्याला बारामतीचं पाठबळ आहे. ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. विवेकाचा वापर इथे संपलेला आहे. फक्त ब्राह्मण द्वेषामध्ये आंधळे झालेले लोक विवेकाचा वापर न करता मेंढी वळणाने फक्त पवार साहेबांच्या मागे मागे चालताना आपल्याला दिसत आहेत. आणि पवार साहेब ही व्यक्ती नाही, मी नेहमी म्हणतो हा विचार आहे. पवार साहेबांनी पेरलेला हा विचार म्हणजे पवार साहेब फक्त फेस आहे, चेहरा आहे या विचाराचा. हा विचार आपल्याला संपवायचा आहे.
हा विचार संपवण्यासाठी जागृतीची आवश्यकता आहे. पवार साहेब एक कसलेले राजकारणी आहेत आणि ते त्यांचं काम अत्यंत उत्कृष्टपणे करत आहेत, यामध्ये काही दुमत नाही. आणि खरोखर त्या माणसाला सॅल्यूट आहे की त्या माणसाच्यासाठी जीव ओवाळून टाकणारी लोक समाजामध्ये आहेत, कशी आहेत काय आहेत माहीत नाही. स्वतःचा विवेक गहाण टाकून त्या माणसाच्या मागे लोक जातात. आपलं कुठं चुकतंय याचं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. आपण नरेटिव्हच्या लढाईमध्ये कुठे मागं पडतो याचं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. जागृतीमध्ये आपण कुठे मागं पडतो याचं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे आणि आपणही त्याच पद्धतीने कार्यप्रणाली आपली राबवली पाहिजे. याच्यासाठी माझ्यासारखे लोक काम करतायत. माझ्यासारख्या लोकांचे हात बळकट करा, माझ्यासारख्या लोकांना सहकार्य असू द्या समाजाच्या प्रत्येक टोकापर्यंत पोहोचण्यासाठी, आणि तरच कुठेही जागृती निर्माण होईल. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.